श्रोते हो नमस्कार. आजच्या लोकजागर कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, उन्हाळ्याच्या झळा सोसल्यानंतर आता आपल्याकडं पावसाळा चालू झालेला आहे. संत तुकाराम महाराजांनी अनेक वर्षांपूर्वी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, म्हणजे वृक्ष हे आपले सोयरे आहेत. परंतु उन्हाळ्यामध्ये आपण पाहिलं की जे काही तापमान आहे ते प्रचंड प्रमाणात वाढलेलं दिसलं. क्लायमेट चेंजचे परिणाम आपल्याला दिवसेंदिवस दिसत आहेत. पावसाळ्याचाही विचार केला तर काही ठिकाणी खूप जास्त पाऊस पडतोय, काही ठिकाणी दुष्काळ पडतोय. तर पावसाळ्याचं सगळं जे काय असंतुलन जे आहे त्याचा कुठेतरी संबंध हा आपल्या वृक्षांशी असतो, आपल्या जी काही नैसर्गिक वृक्षसंपदा आहे त्याच्याशी असतो. परंतु ह्याच्यासाठी आपण काय करतो हे तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला असं वाटत असतं की कोणीतरी याच्यासाठी प्रयत्न करावेत, पण ते कोणी करावेत, तर हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून ह्या प्रश्नाला उत्तर शोधण्याचं काम आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक जय हिंद फाउंडेशन जे आहे तर त्याच्या माध्यमातून होतं आहे. आणि त्याच जय हिंद फाउंडेशनचे अहमदनगर संस्थापक अध्यक्ष शिवाजी पालवे सर आपल्यासोबत आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आहेत. तर पालवे सर, आपलं मनपूर्वक स्वागत आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
तुम्ही खरं तर माजी सैनिक आहात, सैन्य दलामध्ये अनेक वर्ष तुम्ही सेवा दिलेली आहे आणि विशेष म्हणजे कारगिलचं जे काही युद्ध झालं त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा सहभाग होता. सेवानिवृत्तीनंतर माणूस थोडासा स्थिरावण्याचा प्रयत्न करतो आणि आपलं घर, शेती, जो काही व्यवसाय आहे त्यामध्ये रमतो. परंतु तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर फाउंडेशनची स्थापना करून सामाजिक कार्यामध्ये आपलं चांगलं काम जिल्ह्यामध्ये करताय. तर ह्याची जी काही प्रेरणा आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर वृक्ष चळवळ चालू करावी ह्याची जी प्रेरणा आहे ती तुम्हाला कशी मिळाली?
भारतीय सैन्यामधून सेवानिवृत्त झाल्यानंतर ज्यावेळेस मी आपल्या गावी आलो आणि गावी आल्यानंतर एक सैनिक ह्या नात्यानं मी आपल्या अहमदनगर जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं ज्याला आपण भूषण म्हणतो असे पद्मश्री अण्णा हजारे साहेब यांची मी एकदा भेट घेतल्यानंतर आणि त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की जीवनामध्ये माणसाने काहीतरी जगासाठी केलं पाहिजे, स्वतःसाठी सर्वच करतात.
बरं.
आणि मग मी त्या ठिकाणी एक जय हिंद फाउंडेशनची एक संस्था सैनिकाच्या माध्यमातून उभी केली आणि त्या माध्यमातून आम्ही सैनिकांचे काही प्रश्न असतील किंवा पर्यावरणाचं बिघडतं संतुलन, कारण आमचा जो भाग येतो हा पाथर्डी तालुक्यातला दुष्काळी भाग म्हणून त्याची ओळख आहे आणि या दुष्काळी भागामध्ये कायम पाऊस नसतो आणि पाऊस नसल्यामुळं पाऊस का पडत नाही याचं कारण जर आपण शोधलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला झाडं लावण्याची आवश्यकता आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
आणि मग आम्ही पाथर्डी तालुक्यातून या वृक्ष लागवडीला आणि वृक्षाचं संगोपन त्या ठिकाणी करायचं ठरवलं.
आणि आम्ही ही एक वृक्ष चळवळच आपण त्याला म्हणू, अशी ही चळवळ आम्ही छोट्या प्रमाणामध्ये सुरू केली आणि खरंच आज ती अहमदनगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या चळवळीचा भाग आपल्याला दिसायला मिळतोय.
बरोबर. आपल्याकडं असं म्हटलं जातं, once a soldier is always soldier. तुम्ही आता ज्यांचं नाव घेतलं, आदरणीय अण्णा हजारे, ते सुद्धा आपल्या भारतीय सैन्य दलामध्ये होते आणि त्याच्यानंतर सेवानिवृत्तीनंतर त्यांनी सामाजिक कार्याला खूप चांगल्या पद्धतीनं काम आपल्याकडं केलं. तर पाथर्डी तालुक्यामध्ये कोल्हार हे तुमचं गाव आहे आणि या गावामध्ये जवळपास 500 वडांच्या झाडांची लागवड तुम्ही आत्तापर्यंत केली आहे. त्याचं संवर्धन खूप चांगल्या पद्धतीनं केलं आहे आणि आज कोल्हार या गावाची ओळख राज्यामध्ये वडांच्या झाडाचं गाव अशी होताना आपल्याला पाहायला मिळते. तर हा सगळा तुमचा अनुभव कसा होता?
खरं तर कोल्हार गावामध्ये आम्ही ज्यावेळेस वृक्ष लागवड सुरुवात केली तर आम्ही सर्वप्रथम गावातील जे दिवंगत व्यक्ती आहेत अशा व्यक्तींच्या नावाने आपण एक झाड लावायचं असा एक संकल्प केला आणि त्या संकल्पामध्ये जवळपास आम्ही 109 झाडं त्या ठिकाणी त्या संकल्पाच्या माध्यमातून लावले.
हं, हं. बरं.
आणि तो संकल्प सिद्धीला गेल्यानंतर मग गावातील अनेक जणांनी इच्छा व्यक्त केली की आपण आणखीन मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचं काहीतरी केलं पाहिजे.
हं, हं, हं.
मग आम्ही त्या ठिकाणी डोंगरी स्मृती उद्यान म्हणून गावातील प्रत्येक दिवंगत व्यक्तीच्या नावाने 2 झाडे, रानटी फळझाडे त्या ठिकाणी लावली.
बरं.
तोही आमचा सक्सेसफुल त्या ठिकाणी प्रोजेक्ट झाला.
हं, हं.
आणि त्यानंतर आमच्या गावामध्ये येत असताना कोलूबाई मातेचं एक प्रवेशद्वार आहे.
हं, हं.
त्या प्रवेशद्वारापासून गावापर्यंत 1 किलोमीटरच्या भागामध्ये आम्ही फुलाचे झाडं त्या ठिकाणी खूप छानपैकी त्या ठिकाणी लावले आणि तेही गावाला एक आनंद देणारं प्रोजेक्ट त्या ठिकाणी ठरला.
बरं. हं, हं, हं.
त्यानंतर आमच्या देवीच्या डोंगरावर महादेव मंदिर परिसर म्हणून मोठा परिसर आहे आणि मग ह्या परिसरामध्ये आपण काय केलं पाहिजे, मग त्या ठिकाणी आम्ही 500 वडाच्या झाडाची भगवान शंकराची पिंड त्या ठिकाणी वडाच्या माध्यमातून साकारली आणि आज त्या झाडांना 4 वर्ष जवळपास पूर्ण होत आहेत.
हं, हं, हं. बरं.
खूप सुंदर असे ते झाडं त्या ठिकाणी झालेत. त्याचं संगोपन देखील खूप चांगल्या पद्धतीनं केलं आहे आणि त्यामुळं आज पाथर्डी तालुक्यात आणि नगर जिल्ह्यात वडाचं गाव म्हणून खऱ्या अर्थानं कोल्हारची ओळख झालेली आहे.
हं, हं. नक्कीच. खरं तर हे खूप मोठं काम आहे आणि एकट्या दुकट्याचं हे काम नाही. मग ही जी चळवळ तुम्ही सुरू केली तुमच्या गावापासून, त्याच्यामध्ये ग्रामस्थ असतील, तुमचा मित्रपरिवार असतील, घरातले सगळे सदस्य असतील, तर त्यांचा सहभाग आणि प्रोत्साहन तुम्हाला कशा पद्धतीने मिळालं?
या चळवळीमध्ये प्रामुख्यानं माजी सैनिकांचा खूप मोठा सहभाग त्या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे.
हं, हं.
गावातीलही सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, आमचे तरुण मित्र असतील, सर्वांनी त्या ठिकाणी खूप मोठं मोलाचं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आजही करत आहेत.
हं.
कारण कोल्हार गाव हे वडाच्या झाडाच्या माध्यमातून आणि आदर्श गाव म्हणून त्याची ओळख व्हावी अशी खऱ्या अर्थानं गावकऱ्यांची इच्छा असल्यामुळं गावातील प्रत्येक व्यक्ती या गोष्टीकडं खूप चांगल्या भावनेने बघतोय आणि चांगलं काम करण्याची इच्छा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे.
हं, हं. आपलं जे काही जय हिंद फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून अजून कोणकोणते उपक्रम आपण राबवता?
जय हिंद फाउंडेशन अहमदनगरच्या माध्यमातून आमचे शहीद परिवार असतील किंवा सैनिक परिवार आहेत, यांच्या काही समस्या असतील, त्या समस्या आम्ही त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. किंवा आमच्या भागातील रस्त्याचे काही प्रश्न असतील किंवा वैयक्तिक कुणाच्या काही अडचणी असतील, ह्याही आम्ही सरकारी दरबारी मांडून त्या ठिकाणी आदरपूर्वक सरकारच्या प्रशासनाच्या माध्यमातून त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्कीच. आता तुम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून यावर्षी जी काही वृक्षक्रांती चळवळ चालू केली आहे, तर हा जो उपक्रम आहे तो नेमका काय आहे आणि याच्या मागचं नेमकी संकल्पना कशा पद्धतीने आहे?
यावर्षी आपण उन्हाळ्यामध्ये पाहिलं की जवळपास उष्णतेचा पारा 43 डिग्रीच्या आसपास आपल्या अहमदनगर शहरानं अनुभवलेला आहे.
बरोबर.
आणि आपण हे अनुभवल्यानंतर मी अनेक शुभविवाहात गेल्यानंतर, इतर ठिकाणी गेल्यानंतर लोक आपल्या गाडीला सावली शोधतात, बसायला सावली शोधतात. आणि हे सगळं पाहिल्यानंतर प्रत्येक माणूस एक चर्चा करत असतो उन्हाळ्यामध्ये की ह्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात उष्णता झालेली आहे, आपण झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत आणि हे फक्त उन्हाळ्यापुरतंच राहतंय असं माझ्या निदर्शनात येताना दिसलं.
बरोबर.
म्हणून मग मी ठरवलं की पावसाळ्यामध्ये लोक विसरून जातात उन्हाला, परंतु आपण पावसाळ्यात त्यांना आठवण करून द्यायची आणि त्यांच्या माध्यमातून ही चळवळ मोठ्या प्रमाणात सुरू करा.
नक्कीच. खरं तर श्रोते, वृक्षक्रांती चळवळ ही अत्यंत असा स्तुत्य असा उपक्रम आहे जो आपण प्रत्येकजण या उन्हाच्या झळा सोसतो, परंतु सरांनी जसं सांगितलं की ते आपण पावसाळा आल्यानंतर विसरून जातो, कारण पावसाळ्याचं निसर्गाचं सौंदर्य आपल्याला भुरळून टाकतं, परंतु त्याच्या पाठीमागं वृक्षारोपण करणं खूप आवश्यक असतं. आणि पालवे सर बऱ्याच वर्षापासून या चळवळीसाठी काम करतायत, तर हे जे काही वृक्षारोपण आपण करतो त्याचं बऱ्याच पेपरला आपण वाचतो की अनेक संघटना किंवा अनेक संस्था, अनेक ऑफिसेस हे पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण करतात आणि पुन्हा पुढच्या वर्षी पुन्हा एकदा त्याच जागेवरती वृक्षारोपण करण्याची वेळ त्यांच्यावर येते, कारण त्याचं वृक्षांचं संगोपन नीट केलं जात नाही. तर जे काही वृक्षारोपण आपण करतोय त्या झाडांचं संगोपन होणं किती आवश्यक आहे?
आपण आपल्या हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराजांचं एक वेळेस आम्ही कीर्तन ऐकत असताना त्यांनी सांगितलं की दरवर्षी वृक्षारोपण होतं आणि खड्डा मात्र तोच असतो. आणि ते कीर्तन ऐकल्यानंतर आम्ही 100% ठरवलं की एकदाच खड्डा खोदायचा आणि त्या खड्ड्यामध्ये लावलेल्या झाडाचं संगोपनच करून दाखवायचं, कारण संगोपन जर केलं तर आपल्याला पुन्हा नवीन खड्डा शोधून आपण त्या ठिकाणी नवीन वृक्ष लावू शकतो.
बरोबर.
म्हणून आम्ही झाडांकडे पाहत असताना ज्यावेळेस आपण आपल्या मुलाकडे पाहतो आणि आपल्याला असं वाटतं आपला मुलगा मोठा व्हावा, नोकरीला लागावा, त्याच्यापासून आपल्याला लाभ व्हावा, अशाच पद्धतीनं आम्ही झाडाकडे पाहताना आम्ही हा विचार करतो की हे झाड खूप मोठं व्हावं, ह्या झाडाने फळं फुलं सामान्य माणसाला आरोग्य द्यावं, अशा पद्धतीनं आम्ही त्या झाडाकडं अशा दृष्टीनं पाहतो आणि त्याचं संगोपन खूप चांगल्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो.
नक्कीच, खूप छान उदाहरण तुम्ही खरं तर दिलं. आपण वडाचं जर उदाहरण घेतलं तर हे वडाचं झाड हे 400, 500, 1000 वर्षापर्यंत आपल्याला पाहायला मिळतं. अनेक पिढ्या त्याची सावली घेऊ शकतात. तर अशा झाडांचं आपण वृक्षारोपण केलं, संवर्धन केलं तर येणाऱ्या कित्येक पिढ्यांसाठी ते निसर्गालाही आणि आपल्यालाही खूप छान पद्धतीनं सावली त्या ठिकाणी देणार आहे. तर जेव्हा आपण वृक्षारोपणाची चळवळ हाती घेतो किंवा तुम्ही आता वृक्षक्रांती चळवळ चालवताय, तर यामध्ये झाडांची निवड करणं हेही खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही कोणत्या झाडांची त्यामध्ये निवड करता?
खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर आज आपण बांधावर अनेक प्रकारचे झाडं आपण त्या ठिकाणी लावू शकतो, परंतु बांधावरची झाडं ही आपल्या मालकी हक्काची असतात. त्यामुळं अनेक लोक झाडं वाढवतात आणि झाडं तोडतात. म्हणून आम्ही जे आपल्या भारत देशाच्या संस्कृतीमध्ये वड, पिंपळ, उंबर, लिंब आणि बेल प्रामुख्यानं ही 5 झाडं आपल्या संस्कृतीसाठी म्हणा किंवा आपली एक दैविक शक्ती त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येते आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्यापासून ऑक्सिजन मिळतो. आणि ही पाचही झाडं अनेक प्रकारचे औषधं शरीरासाठी उपयुक्त असल्यामुळं आम्ही ह्या 5 झाडांकडे खऱ्या अर्थानं वाढवण्याचा प्रयत्न या झाडांसाठी करत आहोत.
खरं तर श्रोते, ही जी काय आपली देशी झाडं आहेत, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ती आपल्याला वेगवेगळी फळं देतात, फुलं देतात, सावली देतात. तर अशाच देशी झाडांचं वृक्षारोपण जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षक्रांती चळवळीमध्ये केलं जातं. हेही खूप अत्यंत चांगलं आणि नावाजणीसारखी गोष्ट आहे. परंतु आपल्याकडं पालवे सर, असे बरेच लोक असतात की जे वर्किंगमध्ये असतात किंवा शहरामध्ये काम करत असतात आणि त्यांना वेळ हा एक मोठा त्यांचा कन्सर्न असतो किंवा आमच्याकडे वेळ नाही आहे ह्या गोष्टींसाठी किंवा सामाजिक काम करायचं आहे, प्रत्येक गोष्टीचं महत्त्वही त्यांना माहिती आहे परंतु वेळ नाही आहे द्यायला. तर मग अशी जे लोकं आहेत तर ते या अभियानामध्ये कशा पद्धतीने सहभाग आपला नोंदवू शकतात?
आम्ही ही जी वृक्षक्रांती चळवळ आहे या चळवळीमध्ये ज्या व्यक्तींना झाडे लावण्याची इच्छा आहे परंतु त्यांना जागा सापडत नाही, काही व्यक्तींना झाडे लावण्याची इच्छा आहे परंतु त्यांच्याकडे वेळ नाही.
बरोबर.
मग आम्ही या ठिकाणी ठरवलं की ज्यांना झाडं लावायची आहेत त्यांच्याकडे वेळ आहे त्यांना आम्ही जागा उपलब्ध करून देणार आणि त्यांनी लावलेली झाडाचं संगोपन आम्ही करणार. ज्या मान्यवराकडं झाडं लावण्यासाठी वेळ नाही किंवा त्यांच्याकडं झाडं खरेदी करण्यासाठी वेळ नाही किंवा झाडं डोनेट देण्यासाठी वेळ नसेल अशा व्यक्तींना देखील आम्ही आमच्या जय हिंद फाउंडेशनच्या बँकच्या खात्यावर त्या ठिकाणी आर्थिक मदत ते पाठवू शकतात आणि त्यांनी पाठवलेल्या मदतीचं झाड आम्ही त्यांना त्या ठिकाणी दाखवण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या व्यक्तींना झाडं डोनेट करायची असतील ते आम्ही त्या ठिकाणी जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशन जय हिंद वृक्ष बँक म्हणून आम्ही एक स्थापन केलेलं आहे.
हं, हं, हं.
आम्ही ते झाड, आपण दिलेलं झाड देखील, डोनेट केलेलं झाड आम्ही त्या ठिकाणी घेतो आणि त्या झाडाचं देखील वृक्षारोपण आम्ही त्या ठिकाणी करत असतो.
नक्कीच.
मला असं वाटतंय की अनेक आपल्या जीवनामध्ये शुभारंभ माणसाच्या जीवनात असतात. लग्न असेल, वाढदिवस असेल किंवा पुण्यस्मरण असेल किंवा इतरही काही आनंद सुखादुःखाच्या गोष्टी असतात.
हं, हं.
ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये माणसानं एक झाड डोनेट करावं किंवा एक झाडाचं वृक्षारोपण करावं. खऱ्या अर्थानं जीवनामध्ये पुढच्या पिढीसाठी ते नक्कीच भाग्याचं ठरेल.
नक्कीच. ही वृक्षारोपणाची चळवळ जेव्हा तुम्ही तुमच्या गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये राबवताय, यावेळेला आपल्या महाराष्ट्र शासनाचा वन विभाग असेल किंवा सामाजिक वनीकरण विभाग आहे, जिल्हा प्रशासन आहे, तालुका प्रशासन आहे, ह्यांचं सुद्धा सहकार्य आपल्याला मिळतं का आणि कशा पद्धतीने मिळतं?
ज्यावेळेस आपला अहमदनगरचा वन विभाग असेल, या वन विभागाच्या DFO Suvarnatai Mane madam आहेत, कायम त्यांची भूमिका चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीसाठी त्या कायम पाठीशी असतात.
हं, हं.
त्यांच्या माध्यमातून आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात झाडांची मदत मिळते.
हं, हं.
पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब आहेत, हेही आमच्या एखाद्या उपक्रमाला आले तर आम्हाला आणखीन जास्त प्रमाणात काम करण्याची त्या ठिकाणी आमची इच्छा तयार होती. त्यांचाही आम्हाला कायम अशा कामामध्ये पाठिंबा असतो.
हं, हं.
औरंगाबादचे भास्करराव पेरे पाटील सारखं व्यक्तिमत्व आहे, तेही आमच्याबरोबर अनेक वेळेस वृक्षारोपणासाठी येतात आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं जी मोठी माणसं छोट्या माणसाला उत्साह देतात, मग ते काम करण्याचा आनंद वेगळा होतो.
हं, हं. बरोबर.
अशा माध्यमातून ही चळवळ आज जवळपास आम्ही जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यामध्ये 12,800 झाडं लावलीत. त्यामध्ये वडाची झाडं 3,500 वडाची झाडं आपण जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी लावलेली आहेत आणि भविष्यामध्ये ही चळवळ आणखीन मोठी व्हावी, कारण ही चळवळ होत असताना आपण आता पाहिलं आहे पावसाळा सुरू झाला आहे, अनेक लोक अनेक संस्था झाडं लावत आहेत, परंतु झाडं लावून ते गेल्याच्या नंतर त्याचं संगोपन हा सगळ्यात मोठा विषय त्या ठिकाणी निर्माण होतो.
हं, हं, हं. नक्कीच. हं. हं. बरोबर.
आणि जर त्याचं संगोपन मुलाप्रमाणे जर आपण केलं तर मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुष्काळ किंवा महापुरासारखी तुम्ही सांगितलं की परिस्थिती, ज्यावेळेस पर्यावरणाचं संतुलन बिघडतं, एक तर खूप मुसळधार पाऊस पडतो किंवा मग उन्हाळा खूप मोठा जातो, मग या दोन्हीची जर सांगड घालायची असेल तर खऱ्या अर्थानं पर्यावरणाचं संतुलन आपण राखलं पाहिजे आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन हीच खूप मोठी काळाची गरज आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. खरं तर श्रोतेहो, पालवे सरांनी खूप मोलाचा सल्ला आणि संदेश आपल्यासाठी दिला आहे, कारण आपल्यासोबतच येणारे जे काही आपल्या पुढच्या पिढ्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वृक्षांचं संवर्धन, संगोपन आणि जो काही आपल्या आजूबाजूचा परिसर आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं वृक्ष संवर्धन कशा पद्धतीने होईल, जी वनसंपदा आहे ती कशी टिकून राहील, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर पालवे सर, आता भविष्यामध्ये तुमचं काय नियोजन आहे किंवा भविष्यामध्ये काय फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचा मानस आहे?
भविष्यामध्ये आमचा संकल्प आहे, जसं आपण कोल्हारमध्ये 500 वडांची पिंड बनवली, त्यानंतर 120 वड वेगवेगळ्या ठिकाणी देखील आपण लावले, जवळपास 600 25 वडाच्या आसपास कोल्हार एका गावामध्ये आपण त्या ठिकाणी लावले, कारण त्या ठिकाणचे जे गावकरी आहेत, सर्व मंडळी आहे, ते झाडांकडे खूप चांगल्या प्रकारे लक्ष देतात.
हं, हं, हं. हं. हं, हं.
आणि म्हणून अशी गावं जर पुढं आले तर आपण त्या कुठल्याही गावामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वृक्ष लागवड करू, संवर्धनासाठी बी आपलं त्या ठिकाणी सहकार्य असेल.
हं, हं.
परंतु कोल्हारमध्ये भविष्यामध्ये किमान 5000 वडाची झाडं येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये लावण्याचा आमचा संकल्प आहे, जेणेकरून लोक महाबळेश्वरला थंड हवेचं ठिकाण म्हणून उन्हाळ्यामध्ये जातात, तर आपण महाबळेश्वर कोल्हारमध्येही का करू शकत नाही किंवा अहमदनगरमध्ये का करू शकत नाही, हा करण्याचा आमचा त्या ठिकाणी संकल्प आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि भविष्यामध्ये आम्ही तो हळूहळू येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये कोल्हार गाव भारतातील सर्वाधिक वडाचं गाव कशा पद्धतीने करता येईल ह्या गोष्टीकडे आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहोत.
हं. खरं तर श्रोते हो, वृक्षक्रांती चळवळ ही खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये काम करते आणि जय हिंद फाउंडेशनच्या वतीनं जे काही माजी सैनिक आहेत किंवा त्यांचा मित्रपरिवार आहे तो संपूर्ण जिल्हाभर ही जी चळवळ आहे ती पोहोचवण्याचं काम करतोय. जर आपल्याला यामध्ये सहभागी नोंदवायचा असेल किंवा आपल्या परीनं त्यांना मदत करायची असेल तर 7385111000, 7385111000 या दूरध्वनी क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता आणि या चळवळीचा आपण हिस्सा होऊ शकता. तर पालवे सर, तुम्ही आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि वृक्षक्रांती चळवळीविषयी श्रोत्यांना जी माहिती दिली ती त्याबद्दल आकाशवाणी अहमदनगरच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपला मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.